पोशाख the clothing hub, Mondha, Selu. आपल्या मनपसंत खरेदीसाठी पोशाख मोंढा, सेलू. परभणी शहरातील एका 42 वर्षीय ऑटो चालकाचा खून करण्यात आल्याची घटना शनिवार 14 फेब्रुवारी रोजी दुपारी उघडकीस आली. ही घटना परभणी शहरातील नांदखेडा रोडवर सोमनाथ नगर कमान परिसरात घडली होती. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस उपअधीक्षक जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक गणेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक खजे, पोलीस उपनिरीक्षक बिक्कड, पोलीस हवालदार इर्शाद लिंगायत, सानपसह स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी रक्तबंबाळ अवस्थेत 42 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला असून धारदार शस्त्राने गळ्यावर, पाठीवर आणि मनगटावर वार करून खून करण्यात आला होता. सय्यद अकबर सय्यद गफूर वय 42 वर्ष राहणार पाकिजा मोहल्ला जिंतूर रोड परभणी असे मयताचे नाव असल्याचे उघडकीस आले आहे. मयत ऑटोचालक सय्यद अकबर याच्या मृतदेहाचे शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात आणण्यात आला. अज्ञात आरोपीने धारदार शस्त्राने खून केल्याचे स्पष्ट झाले. अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. अज्ञात आरोपीच्या शोधार्थ नानलपेठ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करण्यात आले आहे. नेमका हा खून कशामुळे करण्यात आला याचे कारण तपासानंतरच उघड होईल. 9 फेब्रुवारी 2025 पासून सेलू येथून दोन मित्रासोबत गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार 1 लाख रुपयाचे बक्षीस. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.